नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये अत्यंत महत्त्वाची स्वामींची जी सेवा आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. ती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारचे व्रत. तर अकरा गुरुवारचे व्रत हे कसं करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत ते आपण आज जाणून घेऊयात. तर मी आज अत्यंत थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला डायरेक्ट आपण आता विषयाला सुरुवात करूयात. तर गुरुवारी सर्वात सकाळी तुम्हाला उठून देवपूजा ही आवरून घ्यायची आहे, आंघोळ वगैरे झाल्यानंतर, आणि ज्या ठिकाणी तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे त्या ठिकाणची जागा ही तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि ही गुरुवारची सेवा करत असताना आपल्याला अकरा गुरुवार पूर्ण होईपर्यंत मांसाहार हा संपूर्णपणे बंद ठेवायचा आहे. जे शाकाहारी आहेत त्यांचा प्रश्नच नाही, पण ज्यांच्या घरी मांसाहार हा केला जातो त्यांनी अकरा गुरुवार पूर्ण होईपर्यंत, म्हणजे तुम्ही तीन महिने पकडून चाला, तीन महिने आपल्याला मांसाहार हा करायचा नाहीये. आणि ज्यांच्या घरी खूपच म्हणजे प्रॉब्लेम आहे, जे बाकीचे जर त्यांना हे मान्य नसेल तर तुम्ही एक गोष्ट करू शकता की तुम्ही जे व्रत करणार आहे त्या व्यक्तीने स्वतः मांसाहार हा करायचा नाही आणि बाकीच्यांना जर खायचं असेल तर ते खाऊ शकतात. पण हे सर्वात जर कठीण असेल तरच मी हा पर्याय सांगते आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी घरात सर्वांनी जर ह्याचे पालन केले तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि जर अजिबातच ज्यांना शक्य नाही त्यांनी मग स्वतः जी व्यक्ती स्वतः व्रत करणार आहे तिने स्वतः या शाकाहारी सेवन करायचा आहे, मांसाहार हा टाळायचा आहे. आता पूजेसाठी जमिनीवर चौरंग ठेवून त्याच्या भोवती हळद कुंकू वापरून रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये स्वस्तिक हा सर्वप्रथम आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर चौरंग हा ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र, जे स्वामींना आवडते रंग आहेत त्या रंगाचं वस्त्र हे तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो जे काही तुमच्याकडे असेल ते आपल्याला चौरंगावर ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर डाव्या हाताला आपल्याला घंटी ठेवायची आहे आणि उजव्या हाताला स्वामींना पाणी ठेवायचं आहे. मग तुम्ही एखाद्या लोट्यामध्ये छोट्याशा स्वामींसाठी पाणी ठेवू शकता. आणि दक्षिणावर्ती जर तुमच्या घरी जर शंख असेल किंवा जो कोणताही शंख असेल तो तुम्हाला उजव्या हाताला ठेवायचा आहे. आणि नैवेद्य म्हणून मग तुम्ही खडीसाखर किंवा फळं असं काहीही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. तर ह्या गोष्टी यथाशक्ती करायच्या आहेत. बघा, तुम्हाला रोज काहीतरी खूप मोठा नैवेद्य करायचा आहे असं काहीही नाहीये. तर तुम्ही स्वामींची आरती केल्यानंतर तुम्ही जे वाचन करणार आहात स्वामी चरित्र सारामृताचं, तर त्यानंतर स्वामींची तुम्हाला आरती करून घ्यायची आहे आणि दुपारी जेवणाचा संपूर्ण नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हा नैवेद्य आहे तो यथाशक्ती दाखवायचा आहे. असं काहीही स्वामी म्हणत नाहीत की मला मोठं काहीतरी तुम्ही पंचपक्वानाचं वगैरे नैवेद्य दाखवा, भोजन द्या मला. तर स्वामींचं असं काही नाही. तुम्ही घरात जे काही वरण भात, पोळी भाजी जे काही बनवणार असाल तेच तुम्हाला स्वामींना तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि त्यानंतर तुम्ही स्वतः तो नैवेद्य खाऊ शकता. आता पुढची गोष्ट, अकरा गुरुवारचे व्रत कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून आपण सुरू करू शकतो. तर ह्याच गुरुवारपासून किंवा श्रावणात सुरू करायचं का असं काही नाही. तुम्हाला ज्यावेळी इच्छा होईल त्या महिन्यामध्ये तुम्ही गुरुवारपासून हे व्रत सुरू करू शकता. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताला सुरुवात करावा. आता तुम्हाला जी इच्छा आहे मनामध्ये ती तुम्ही स्वामींना सांगायची आहे, तुम्ही संकल्प करायचा आहे आणि हे व्रत संकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी आपल्याला करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला काही संकल्प करायचा नाही. ज्या दिवशी पहिल्या गुरुवारी तुम्ही हे वाचन सुरू करणार आहात, व्रताचा संकल्प त्याच दिवशी करायचा आहे. आणि हा संकल्प सोडत असताना तुम्हाला एक ताट घ्यायचा आहे आणि एक फुलपात्र पाणी घ्यायचं आहे. तर थोडेसे पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये एक फूल तुम्ही टाकायचे आहे आणि तुमची जी कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही हे अकरा गुरुवारचे व्रत करत आहात तर ती इच्छा तुम्हाला स्वामींना बोलून दाखवायची आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणून ते पाणी त्या ताटामध्ये सोडायचं आहे. तर हा संकल्प अशा प्रकारे तुम्ही केल्यानंतर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊ शकता, मठामध्ये जाऊ शकता. हे दोन्हीही तुमच्या घराजवळ जर नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात सुद्धा जाऊ शकता. आणि तेही या तिन्ही गोष्टी तुमच्या जवळ नसतील तर तुम्ही घरामध्येच एखादा नारळ आणि खडीसाखर तुमचा जो स्वामी समर्थांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. पण जर मंदिर वगैरे असेल तिथे जाऊन तुम्ही ठेवलं तर चांगलंच आहे. त्यानंतर अकरा गुरुवार करताना उपवास करायला जर जमत असेल तरच करायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये असा काहीही नियम नाहीये की तुम्ही उपवास हा केलाच पाहिजे. ज्यांना जमत असेल ते अकरा गुरुवार हे उपवास करू शकतात. आणि ह्या दरम्यान ह्या अकरा गुरुवार करताना जर आपल्याला मासिक धर्म आला किंवा सोयर सुतक जर आलं तर ते त्या दिवशी व्रत करू नका. आणि जेवढ्या गुरुवारी अशा कारणामुळे व्रत करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार आपल्याला करून अकरा गुरुवारची संख्या ही पूर्ण करायची आहे. आणि हे व्रत कोण करू शकतात, तर हे व्रत स्त्री किंवा पुरुष हे कोणीही करू शकतात. आणि नवरा बायको दोन्हीही मिळून जर करणार असतील तर अधिक उत्तम प्रकारचे फळ हे तुम्हाला मिळू शकते. तर दोघे मिळून सुद्धा हे व्रत करू शकतात. तर अकरा गुरुवारचे व्रत करताना आपल्याला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तर आता काय काय गोष्टी करायच्या आहेत, तर सर्वप्रथम जप करून घ्यायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्राचा सुद्धा आपल्याला जप करायचा आहे आणि नंतरच मग पोथी वाचायची, म्हणजेच स्वामी चरित्र सारामृत हे वाचायला सुरुवात करायचं. तर तुमचा स्पीड जरी कितीही स्लो असेल तरी ह्या सगळ्याला मिळून मी तुम्हाला सांगू शकते की दोन तासाच्या वर अजिबात लागणार नाहीत. जर तुम्ही फास्ट वाचत असाल, जर तुमचा स्पीड चांगला असेल तर तुमचं हे दीड पावणे दोन तासामध्ये सगळं करून होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला हे एकाच बैठकीमध्ये करायचं आहे. खूप म्हणजे खूपच इमर्जन्सी असेल, खूप काहीतरी मोठं कारण असेल तरच तुम्ही उठू शकता आणि मग तुम्हाला वाचू शकता. जसं की कोणाचा फोन आला किंवा काही अर्जंट काही महत्त्वाचं काम आहे, अन्यथा तुम्हाला हे एका बैठकीमध्येच बसून पूर्ण करायचं आहे. त्यामुळे तुम्ही तशाच प्रकारे तुमची कामं वगैरे आटपून लवकरात लवकर सकाळी उठून हे वाचन करायला सुरुवात करा, म्हणजे मध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये कोणताही व्यत्यय हा येणार नाही. तर याप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारचे व्रत हे तुम्ही करू शकता. अकरा गुरुवारचे व्रत पूर्ण केल्याने आपली जी काही इच्छा असते, मनोकामना असते ती पूर्ण होते. जे संकट असतात, दुःख असतात, समस्या असतात त्या दूर होतात आणि स्वामींची कृपा होते. तर या व्रताचा लाभ तुम्हाला नक्की होईल. आणि उद्यापन कसे करायचे आहे तर ते सुद्धा सांगते की तर शेवटचा तुमचा जेव्हा अकरावा गुरुवार असेल त्या दिवशी तुम्ही लहान मुलांना किंवा मुलींना घरी जेवायला हे बोलवू शकता. मग तुम्ही कितीही जणांना बोलवू शकता, पाच, सात, नऊ, तुम्ही यथाशक्ती कितीही मुलांना बोलवू शकता. आणि जर हे शक्य नसेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये तुमच्या परीने तुम्ही दक्षिणा दान देऊ शकता किंवा तुम्ही सवाष्ण सुद्धा बोलवून त्यांना जेवण देऊ शकता. पण कोणाला तरी त्या दिवशी तुम्ही म्हणजे अन्नदान करा. तर अशा प्रकारे त्याचे उद्यापन आहे. तर आपल्याला स्वामींचे अकरा गुरुवार करताना कोणते महत्त्वाचे दोन नियम पाळायचे आहेत, तर आपल्याला मांसाहार हा करायचा नाहीये, आपल्याला कडकडीत हे पाळायचं आहे. अकरा गुरुवार संपूर्ण होईपर्यंत आपल्याला संपूर्णपणे मांसाहार हा वर्ज्य आहे. आणि दुसरं म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. तीन महिने तुम्हाला हे पाळायचं आहे असं नाही, तर तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी हे टाळायचं आहे. आणि ब्रह्मचर्य आणि शाकाहारी जेवण हे दोनच फक्त याला नियम आहेत.
तर मंडळी, ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.